Santosh Deshmukh हत्येची सुनावणी 26 मार्चला होणार आहे. या प्रकरणी आजची सुनावणी संपली आणि या सुनावणी दरम्यान सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे हजर होते. आरोपीच्या वकिलांनी यावेळी जबाबाच्या प्रती मागितल्या, तसंच इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसबाबत माहिती मिळावी अशी मागणी केली आहे. या प्रकरणातील आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टात हजर करण्यात आलं होतं. तपास अधिकारी अनिल गुजर सुट्टीवर असल्यानं कोर्टात सुनावणीला आलेले नाहीत.
शेवट असणार आहे रिझल्ट तो आरोपींना फाशीपर्यंत घेऊन जाणार आहे, कारण आरोपीनं जे घाण कृत्य केलेलं आहे, जे क्रूर अमानवी जे हे कृत्य केलं आहे, हत्या केलेली आहे, याची शिक्षा ही फाशीच झाली पाहिजे असे न्यायालयाच्या जे काही न्यायप्रविष्ट झालेलं आहे प्रकरण त्यातून आपल्याला म्हणजे समजेल पुढं आणि ते तसंच होणार आहे.
संतोष भैयाची क्रूर हत्या झाली, या आरोपींना 100% फाशी होणार ही अपेक्षा आहे. अपेक्षा व्यक्त करण्यास सुद्धा गरज नाही असं वाटतं, कारण इतकी क्रूर हत्या आणखीन या देशात झाली नव्हती. न्यायालय 100% त्यांना फाशीच देणार, एकालाही सुट्टी याच्यातून नाही होणार, म्हणजे होणार, फाशीच होणार यांना.